NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुण्यातील गुंड बंडू आंदेकरच्या कुटुंबातील दोघं महानगरपालिकेची आगामी निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर आली आहे. बंडू आंदेकरसह माजी नगरसेविका लक्ष्मी आंदेकर आणि वनराज आंदेकरांची पत्नी सोनाली आंदेकरला निवडणूक लढवण्यास न्यायालयाने ग्रीन सिग्नल दिला आहे. नातवाच्या खून प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेल्या कुख्यात बंडू आंदेकरची भावजय आणि माजी नगरसेविका लक्ष्मी आंदेकर आणि माजी नगरसेवक वनराज आंदेकरची पत्नी सोनाली आंदेकर यांना पुणे महापालिकेची निवडणूक लढवण्यासाठी पुण्याच्या विशेष मोक्का न्यायालयाने हिरवा कंदील दिला आहे. निवडणूक लढवणे हा प्रत्येक नागरिकाचा घटनात्मक अधिकार आहे, त्यासाठी न्यायालयाच्या परवानगीची आवश्यकता नाही असे म्हणत न्यायालयाने आरोपींना निवडणूक लढवण्यासाठी ग्रीन सिग्नल दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस माजी नगरसेवक वनराज आंदेकरच्या खून प्रकरणात अटक आरोपी गणेश कोमकर यांचा मुलगा आयुष कोमकर यांचा 5 सप्टेंबर रोजी नाना पेठेत गोळ्या घालून खून करण्यात आला. या प्रकरणात आंदेकर टोळीचा प्रमुख बंडू उर्फ सूर्यकांत रानोजी आंदेकर, लक्ष्मी उदयकांत आंदेकर, सोनाली वनराज आंदेकर यांच्यासह 15 आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. महापालिकेची आगामी निवडणूक लढवण्याची परवानगी मागण्यासाठी बंडू आंदेकर, लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर यांनी ॲडव्होकेट मिथुन चव्हाण यांच्यामार्फत न्यायालयात अर्ज केला होता. लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार आरोपींना निवडणूक लढवण्यासाठी अर्ज भरण्याचा अधिकार असल्याचा युक्तिवाद ॲडव्होकेट मिथुन चव्हाण यांनी केला. तो ग्राह्य धरत न्यायालयाने आरोपींना नियमानुसार निवडणूक लढवण्यास परवानगी दिली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.